आज आपण बनवूया पाव किलो काजूच्या प्रमाणात अर्धा किलोची मऊ अशी Kaju Katli. झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. त्यासाठी 2 कप काजू घेतले. त्यातील साल असलेले काजू निवडून घेऊन एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चालू बंद चालू बंद करत तेल न सुटू देता त्याची पावडर करून घ्यायची. चाळणीने चाळून घेऊन त्या एका गरम अशा पॅनमध्ये 1 कप साखर आणि 1 कप पाणी घ्यायचं. त्याचा एक तारी पाक करून घ्यायचा. एक तारी पाक झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आणि आपण जी काजूची पावडर करून घेतली आहे ती पावडर करून घालायची. त्यानंतर 5 मिनटं एक तारी पाक झाल्यानंतर 5 मिनटं ढवळून घ्यायचं. थोडंसं घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करायचा. एका प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण घेऊन ते त्याची गोळी होते का बघायची. हाताला चिकटत नाही याचा अर्थ Kaju Katli करण्यासाठी तयार आहे. एका बटर पेपरमध्ये किंवा प्लास्टिकच्या पेपरमध्ये घेऊन ते गरम असताना चांगलं मळून घ्यायचं. मऊ झाल्यानंतर दुसरा बटर पेपर ठेवून लाटणीने लाटून जशी आपल्याला जाड किंवा पातळ Kaju Katli हवी आहे तशी लाटून घ्यायची आणि त्याच्या शंकरपाळीच्या आकारामध्ये ती कट करून घ्यायची. 2 तासाने आपली Kaju Katli तयार आहे. तर तुम्ही घरच्या घरी तयार करा. दुकानात महाग मिळणारी अशी Kaju Katli या रक्षाबंधनला, आणि मला कमेंट्स करून सांगायला नक्की विसरू नका.